आपण ऐकणार आहात Sophia John लिखित लघुकथा Best Friends Aani Tehi Forever, Mangesh Satpute आणि शुभांगी भुजबळ यांच्या आवाजात. चला लग्न करून टाकू, सौरभ कशात काही नसताना अचानक म्हणाला.
हं?
त्यावेळी सौरभ आणि गौरवी फोनवर सर्फिंग करत एकमेकांना फनी डॉग व्हिडिओज दाखवत गौरवीच्या घरी मजा करत होते. गौरवी उडालीच. तिने फोनमधून डोकं काढून त्याच्याकडे पाहिलं.
ए काय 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 नाही, माझे कान तपासून घेते मी. उन्हाळ्यात वॅक्स वितळून कानात दडा बसला असणार माझ्या.
हिऱ्याची कुडी घातलेला आपला उजवा कान त्याला दाखवत ती नाटकी आवाजात म्हणाली. सौरभने डोळे छताकडे वळवले. गौरवी त्याची बीएफएफ होती, म्हणजे Best Friends Forever. ती पिंगट डोळ्यांची, कुरळ्या केसांची गोड मुलगी होती. तिच्या हास्याच्या जादूने ती वातावरणात तजेला आणू शकत असे. ती गोड आहे हे त्याला आतून माहिती होते, पण आज पहिल्यांदाच त्याला ती सुंदर भासत होती. तिला लग्नाची मागणी घालताना तिच्याकडे बघण्याच्या त्याच्या दृष्टीत काहीतरी बदलच झाला होता. तिचा गोडवा आत्ता खऱ्या अर्थाने त्याला जाणवला होता. तू बरोबर ऐकलंस की गौ, मी म्हणालो आपण लग्न करायला हवं, तो संयत स्वरात म्हणाला. ती अवाक होऊन त्याच्याकडे पाहत राहिली.
तू माझं लक्ष नसताना गांजा मारलास का? हं? आणि मला दिलं पण नाहीस.
तिने विचारलं. तो खो खो हसत सुटला. नाही ग, पण विचार कर, माझे आई बाबा माझ्या हात धुवून मागे लागलेत लग्न कर म्हणून, आणि तुझेही तुझ्या मागे लागलेत.
मग? हं.
त्याने मुद्दा मांडला.
Sample complete. Ready to continue?